खुनाच्या घटनेनं Pune शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. मी पुण्यातील वर्दळीच्या बाजीराव रस्त्यालगत आहे आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं अवघ्या काही वेळापूर्वी या ठिकाणी अतिशय निर्घृणपणे एका सतरा वर्षीय तरुणाला संपवण्यात आला आहे. खरं तर हा सतरा वर्षीय तरुण आपल्या एका मित्रासोबत दुचाकीवरून जात असताना तिघेजण त्याच्याजवळ आले, त्यांची दुचाकी अडवली आणि त्यांच्याजवळ असणाऱ्या धारदार शस्त्रानं वार करून या तरुणाचा खून करण्यात आला. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे आता हे पोलीसवाले दिसत आहेत. याच ठिकाणी ही जी खून जो आहे तो झालेला आहे. त्या ठिकाणी पोलीस आणि फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी आलेत आणि ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडला, ज्या ठिकाणी हा खून झाला त्या जागेची आता फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी आले, त्यांनी या, या जागेला सील केलं आहे आणि पुरावे गोळा करण्याचं काम जे आहे ते आता सुरू आहे. पाहू शकता आपण, मी पाहू मी आता पुण्यातील वर्दळीचा शुक्रवार पेठेतील हा चिंचेची तालीम हा रस्ता आहे आणि याच रस्त्यावरून हा तरुण जो आहे तो दुचाकीवरून निघाला होता आणि पाहू शकता ही जी जागा आहे याच ठिकाणी या तरुणाला अडवलं आणि त्याच्यावर धारदार शस्त्रानं वार करून अतिशय निर्घृणपणे त्याची हत्या करण्यात आली. मयांक खरारे असं खून झालेल्या या तरुणाचं नाव आहे. अतिशय खरं तर या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ जो अतिशय समोर आले आल्याचा आपण पाहू शकता. अतिशय निर्घृणपणे या तरुणाला संपवण्यात आला आहे आणि अवघ्या काही वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला आहे. Pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी असतील या ठिकाणी घटनास्थळावर दाखल झाले. आपण पाहू शकता पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले असतील किंवा खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण या ठिकाणी सध्या उपस्थित झाले आणि हा नेमका खून कुणी केला, कशातून केला याचा संपूर्ण माहिती घेण्याचं काम जे आहे ते आता सुरू आहे. आपण पाहिलं असेल दोन दिवसापूर्वी म्हणजे शनिवारी पुण्यातील कोंढवा परिसरात एका तरुणाचा आता अशाच प्रकारे अतिशय निर्घृणपणे सुरुवातीला गोळ्या झाडून आणि त्यानंतर कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता आणि त्यानंतर तीनच दिवसात म्हणजे तिसऱ्या दिवशी पुण्यात अशाच प्रकारे पुण्यातील हा वर्दळीचा परिसर असणाऱ्या बाजीराव रस्त्यालगत एका तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आल्याचं आपण पाहू शकता. खरं तर आपण पाहू शकता ही फॉरेन्सिक विभागाची आणखी एक व्हॅन आलेली आहे. या व्हॅनमधून अनेक कर्मचारी जे आहेत ते आता उतरताना दिसत आहेत. खरं तर या ठिकाणी जो खून झाला त्या ठिकाणी आरोपींनी कुठले पुरावे मागे सोडलेत का याची तपास, याचं बारकाईने निरीक्षण जे आहे ते या फॉरेन्सिक विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून केले जाणार आहे. परंतु आपण पाहू शकता या ठिकाणी पोलिसांनी ज्या प्रकारे ही या संपूर्ण जागा जी आहे ती सील केलेली आहे आणि या जागेच्या ठिकाणी आणखी काही सापडते का, कुठले पुरावे सापडतात का किंवा आरोपींनी हत्या करताना आणखी काही गोष्टी मागे ठेवल्यात का याचा बारकाईने तपास जो आहे तो या ठिकाणी केला जाणार आहे. मात्र पुण्यात सातत्यानं घडणाऱ्या अशा घटनांमुळे पुन्हा एकदा Pune खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न जो आहे तो वारंवार विचारला जातोय. कारण काही दिवसांपूर्वीच म्हणजे तुम्ही काही वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं त्यानुसार शनिवारीच पुण्यातील कोंढवा परिसरात अशाच एका रिक्षा चालकाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला होता. सुरुवातीला त्याच्यावर बंदुकीच्या गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर तो जेव्हा नेमचित खाली पडला तेव्हा त्याच्यावर कोयत्यानं वार करण्यात आले होते आणि हा प्रकार जो आहे तो आंदेकर टोळीनं सूळ भावनेतून केल्याचं उघडकीस आलं होतं आणि हा प्रकार संपतो संपतो तोच पुण्यात या बाजीराव रस्त्यालगत खरं तर हा पुण्यातील वर्दळीचा परिसर आहे. या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा होत असते आणि अशा ठिकाणी एका सतरा वर्षीय तरुणाला अतिशय निर्घृणपणे संपवल्याचं पाहायला मिळतंय. एक तरुण हा जो ज्याचा खून झाला मयांक खरारे हा तरुण जो आहे तो दुचाकीवरून आपल्या एका मित्रासोबत इथून जात होता. मात्र त्याच्यावर आधीपासूनच पाळत ठेवल्या काही लोकांनी त्याला या ठिकाणी अडवलं आणि त्याच्याजवळ जी काही धारदार शस्त्र होती ती धारदार शस्त्रानं अतिशय निर्घृणपणे त्याचा खून करण्यात आला आहे. खरं तर या धारदार शस्त्रानं त्याच्या तोंडावर वार करण्यात आले आणि त्यानंतर खाली पडल्यानंतर सुद्धा कोयता सदृश व्यक्तीने पुन्हा या जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात खाली पडलेल्या या तरुणावर अतिशय निर्घृणपणे वार करून संपवण्यात आला आहे. खरं तर काही वेळापूर्वीची ही घटना आहे. आता पुण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते घटनास्थळावर येण्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पाहू शकता घटनास्थळी बघ्यांची गर्दी देखील मोठ्या संख्येनं होताना दिसते. मात्र पुण्यातील हा वर्दळीचा परिसर आहे. शुक्रवार पेठ शुक्रवार पेठेतील चिंचेची तालीम परिसरातला हा रस्ता आहे. इथून काही अंतरावर टिळक रस्ता आहे तर काही अंतरावर बाजीराव रस्ता आहे आणि या ठिकाणी हा अतिशय निर्घृण खून झाल्यानं खरं तर पुन्हा एकदा संताप जो आहे तो व्यक्त केला जातोय. आपण पाहू शकता पुण्यातील बाजीराव रस्त्यालगत असणारा हा परिसर आहे आणि या ठिकाणी पोलिसांची मोठी वर्दळ सध्या तुम्हाला दिसत असेल. अतिशय निर्घृणपणे या तरुणाला संपवण्यात आलाय. आपण पाहू शकता फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी जे आहेत ते या घटनास्थळाचा आढावा घेताना दिसत आहेत. आपण येथील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विचारण्याचा प्रयत्न करूयात नेमकं काय झालं, नेमकी काय त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. पोलीस उपायुक्त आहेत माझ्यासोबत, आपण त्यांना विचारूयात. सर, नेमकं काय घडलं? आपण पाहू शकतो एका तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून झाला.
इथे फक्त प्राथमिक माहिती एवढी आहे की एक तरुण व्यक्तीचा खून झालेला आहे. आता आम्ही तपास पुढे करत आहे. तपासामध्ये कळेल की कोण आरोपी होते, काय होते त्या प्रक्रिया.
पण सर, कशा प्रकारे मारण्यात आलं? काय किती जण होते?
ते आम्ही तपासामध्ये जसं कळेल आम्हाला त्या, त्या प्रकारे आपल्याला अपडेट करू.
आपण पाहू शकता अवघ्या काही वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडलाय. त्यामुळे पोलीसही या संपूर्ण प्रकरणात काय झालं याची माहिती घेण्याचा प्रयत्न करतायत. मात्र पुण्यातील वर्दळीचा परिसर असणाऱ्या या परिसरात अशा प्रकारे निर्घृणपणे खून झाल्यानं पुन्हा एकदा नेमकं Pune शहरात चाललंय तरी काय असा प्रश्न जो आहे तो पुणेकर विचारताना दिसत आहेत. आपण पाहिलं असेल दोनच तीनच दिवसांपूर्वी पुण्यातील कोंढवा परिसरात एका तरुणाचा अशाच प्रकारे खून करण्यात आला होता आणि त्याचे कुठेतरी आरोपी सापडतात न सापडतात तोच पुन्हा एकदा अशा प्रकारे पुन्हा खुना खुनाच्या घटनेनं Pune शहर हादरल्याचं आपण पाहू शकतो. अवघ्या काही वेळापूर्वी या ठिकाणी दुचाकीवरून जाणाऱ्या मयांक खरारे या अवघ्या सतरा वर्ष वय असणाऱ्या या तरुणाला अतिशय निर्घृणपणे या ठिकाणी संपवण्यात आला आहे. अर्थात आरोपी कोण आहे ते अद्याप माहीत झालं नाहीये, मात्र नेमकं कशातून घडलंय याचा तपास जो आहे तो आता पोलीस करतायत. आता पुढे मयत तरुणाची ओळख पटलेली आहे, त्याच्या घरच्याशी संपर्क साधून त्याची आणि तपशील घेण्याचे काम जे आहे ते पोलीस करताना दिसत आहेत. मात्र तीन दिवसात अशा प्रकारे दुसऱ्यांदा खुनाची घटना घडल्यानं Pune शहरात नेमकं चाललं तरी काय असा प्रश्न वारंवार पुणेकर विचारताना दिसत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ. खुनाच्या घटनेनं Pune शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. मी पुण्यातील वर्दळीच्या बाजीराव रस्त्यालगत आहे आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं अवघ्या काही वेळापूर्वी या ठिकाणी अतिशय निर्घृणपणे एका सतरा वर्षीय तरुणाला संपवण्यात आला आहे. तर हा सतरा वर्षीय तरुण आपल्या एका मित्रासोबत दुचाकीवरून जात असताना तिघेजण त्याच्याजवळ आले, त्यांची दुचाकी अडवली आणि त्यांच्याजवळ असणाऱ्या धारधार शस्त्रानं वार करून या तरुणाचा खून करण्यात आला. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे आता हे पोलीसवाले दिसत आहेत. याच ठिकाणी ही जी खून जो आहे तो झालेला आहे. त्या ठिकाणी पोलीस आणि फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी आलेत आणि ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडला, ज्या ठिकाणी हा खून झाला त्या जागेची आता फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी आले, त्यांनी या, या जागेला सील केलं आहे आणि पुरावे गोळा करण्याचं काम जे आहे ते आता सुरू आहे. पाहू शकता आपण, मी पाहू मी आता पुण्यातील वर्दळीचा शुक्रवार पेठेतील हा चिंचेची तालीम हा रस्ता आहे आणि याच रस्त्यावरून हा तरुण जो आहे तो दुचाकीवरून निघाला होता आणि पाहू शकता ही जी जागा आहे याच ठिकाणी या तरुणाला अडवलं आणि त्याच्यावर धारधार शस्त्रानं वार करून अतिशय निर्घृणपणे त्याची हत्या करण्यात आली. मयांक खरारे असं खून झालेल्या या तरुणाचं नाव आहे. अतिशय खरं तर या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ जो अतिशय समोर आले आल्याचा आपण पाहू शकता. अतिशय निर्घृणपणे या तरुणाला संपवण्यात आला आहे आणि अवघ्या काही वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला आहे. Pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी असतील या ठिकाणी घटनास्थळावर दाखल झाले. आपण पाहू शकता पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले असतील किंवा खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण या ठिकाणी सध्या उपस्थित झाले आणि हा नेमका खून कुणी केला, कशातून केला याचा संपूर्ण माहिती घेण्याचं काम जे आहे ते आता सुरू आहे. आपण पाहिलं असेल दोन दिवसापूर्वी म्हणजे शनिवारी पुण्यातील कोंढवा परिसरात एका तरुणाचा आता अशाच प्रकारे अतिशय निर्घृणपणे सुरुवातीला गोळ्या झाडून आणि त्यानंतर कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता आणि त्यानंतर तीनच दिवसात म्हणजे तिसऱ्या दिवशी पुण्यात अशाच प्रकारे पुण्यातील हा वर्दळीचा परिसर असणाऱ्या बाजीराव रस्त्यालगत एका तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आल्याचं आपण पाहू शकता. खरं तर आपण पाहू शकता ही फॉरेन्सिक विभागाची आणखी एक व्हॅन आलेली आहे. या व्हॅनमधून अनेक कर्मचारी जे आहेत ते आता उतरताना दिसत आहेत. खरं तर या ठिकाणी जो खून झाला त्या ठिकाणी आरोपींनी कुठले पुरावे मागे सोडलेत का याची तपास, याचं बारकाईने निरीक्षण जे आहे ते या फॉरेन्सिक विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून केले जाणार आहे. परंतु आपण पाहू शकता या ठिकाणी पोलिसांनी ज्या प्रकारे ही या संपूर्ण जागा जी आहे ती सील केलेली आहे आणि या जागेच्या ठिकाणी आणखी काही सापडते का, कुठले पुरावे सापडतात का किंवा आरोपींनी हत्या करताना आणखी काही गोष्टी मागे ठेवल्यात का याचा बारकाईने तपास जो आहे तो या ठिकाणी केला जाणार आहे. मात्र पुण्यात सातत्यानं घडणाऱ्या अशा घटनांमुळे पुन्हा एकदा Pune खरंच सुरक्षित आहे का असा प्रश्न जो आहे तो वारंवार विचारला जातोय. कारण काही दिवसांपूर्वीच म्हणजे तुम्ही काही वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं त्यानुसार शनिवारीच पुण्यातील कोंढवा परिसरात अशाच एका रिक्षा चालकाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला होता. सुरुवातीला त्याच्यावर बंदुकीच्या गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर तो जेव्हा नेपचित खाली पडला तेव्हा त्याच्यावर कोयत्यानं वार करण्यात आले होते आणि हा प्रकार जो आहे तो आंदेकर टोळीनं सूळ भावनेतून केल्याचं उघडकीस आलं होतं आणि हा प्रकार संपतो संपतो तोच पुण्यात या बाजीराव रस्त्यालगत. खरं तर हा पुण्यातील वर्दळीचा परिसर आहे. या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा होत असते आणि अशा ठिकाणी एका सतरा वर्षीय तरुणाला अतिशय निर्घृणपणे संपवल्याचं पाहायला मिळतंय. एक तरुण हा जो ज्याचा खून झाला मयांक खरारे हा तरुण जो आहे तो दुचाकीवरून आपल्या एका मित्रासोबत इथून जात होता. मात्र त्याच्यावर आधीपासूनच पाळत ठेवल्या काही लोकांनी त्याला या ठिकाणी अडवलं आणि त्याच्याजवळ जी काही धारदार शस्त्र होती ती धारदार शस्त्रानं अतिशय निर्घृणपणे त्याचा खून करण्यात आला आहे. खरं तर या धारदार शस्त्रानं त्याच्या तोंडावर वार करण्यात आले आणि त्यानंतर खाली पडल्यानंतर सुद्धा कोयता सदृश व्यक्तीने पुन्हा या जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात खाली पडलेल्या या तरुणावर अतिशय निर्घृणपणे वार करून संपवण्यात आला आहे. खरं तर काही वेळापूर्वीची ही घटना आहे. आता पुण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते घटनास्थळावर येण्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पाहू शकता घटनास्थळी बघ्यांची गर्दी देखील मोठ्या संख्येनं होताना दिसते. मात्र पुण्यातील हा वर्दळीचा परिसर आहे. शुक्रवार पेठ शुक्रवार पेठेतील चिंचेची तालीम परिसरातला हा रस्ता आहे. इथून काही अंतरावर टिळक रस्ता आहे तर काही अंतरावर बाजीराव रस्ता आहे आणि या ठिकाणी हा अतिशय निर्घृण खून झाल्यानं खरं तर पुन्हा एकदा संताप जो आहे तो व्यक्त केला जातोय. आपण पाहू शकता पुण्यातील बाजीराव रस्त्यालगत असणारा हा परिसर आहे आणि या ठिकाणी पोलिसांची मोठी वर्दळ सध्या तुम्हाला दिसत असेल. अतिशय निर्घृणपणे या तरुणाला संपवण्यात आलाय. आपण पाहू शकता फॉरेन्सिक विभागाचे कर्मचारी जे आहेत ते या घटनास्थळाचा आढावा घेताना दिसत आहेत. आपण येथील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विचारण्याचा प्रयत्न करूयात, नेमकं काय झालं, नेमकी काय त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. पोलीस उपायुक्त आहेत माझ्यासोबत, आपण त्यांना विचारूयात. सर, नेमकं काय घडलं? आपण पाहू शकतो एका तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून झाला.
इथे फक्त प्राथमिक माहिती एवढी आहे की एक तरुण व्यक्तीचा खून झालेला आहे. आता आम्ही तपास पुढे करत आहे. तपासामध्ये कळेल की कोण आरोपी होते, काय होते त्या प्रक्रिया.
पण सर, कशा प्रकारे मारण्यात आलं? काय किती जण होते?
ते आम्ही तपासामध्ये जसं कळेल आम्हाला त्या, त्या प्रकारे आपल्याला अपडेट करू.
आपण पाहू शकता अवघ्या काही वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडलाय. त्यामुळे पोलीसही या संपूर्ण प्रकरणात काय झालं याची माहिती घेण्याचा प्रयत्न करतायत. मात्र पुण्यातील वर्दळीचा परिसर असणाऱ्या या परिसरात अशा प्रकारे निर्घृणपणे खून झाल्यानं पुन्हा एकदा नेमकं पुणे शहरात चाललंय तरी काय असा प्रश्न जो आहे तो पुणेकर विचारताना दिसत आहेत. आपण पाहिलं असेल दोनच तीनच दिवसांपूर्वी पुण्यातील कोंढवा परिसरात एका तरुणाचा अशाच प्रकारे खून करण्यात आला होता आणि त्याचे कुठेतरी आरोपी सापडतात न सापडतात तोच पुन्हा एकदा अशा प्रकारे पुन्हा खुना खुनाच्या घटनेनं पुणे शहर हादरल्याचं आपण पाहू शकतो. अवघ्या काही वेळापूर्वी या ठिकाणी दुचाकीवरून जाणाऱ्या मयांक खरारे या अवघ्या सतरा वर्ष वय असणाऱ्या या तरुणाला अतिशय निर्घृणपणे या ठिकाणी संपवण्यात आला आहे. अर्थात आरोपी कोण आहे ते अद्याप माहीत झालं नाहीये. मात्र नेमकं कशातून घडलंय याचा तपास जो आहे तो आता पोलीस करतायत. आता कुठे मयत तरुणाची ओळख पटलेली आहे, त्याच्या घरच्याशी संपर्क साधून त्याचे आणि तपशील घेण्याचे काम जे आहे ते पोलीस करताना दिसत आहेत. मात्र तीस तीन दिवसात अशा प्रकारे दुसऱ्यांदा खुनाची घटना घडल्यानं पुणे शहरात नेमकं चाललं तरी काय असा प्रश्न वारंवार पुणेकर विचारताना दिसत आहेत. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत.